कपडा.
तसा हा कापड खूप मस्त आहे.
आणि आता एक याला आधी बोलवलं होतं, पण आता
नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या कलेक्शनमध्ये पुन्हा एकदा एकदम छान नवीन ट्रेंडिंग साड्या घेऊन आले आहे आणि सगळ्या ताईंना आवडणारी नारायण पेठ साडी तर आपल्या कलेक्शनमध्ये आलेली आहे. क-, साडीचा पोत कापड खूप छान मस्त आणि कापड पण एकदम सॉफ्ट आहे आणि कलर नारायणपेठमध्ये दोन कलर घेऊन आलेली आहे. ज्या ताईंना क-, नारायणपेठ साडी ऑर्डर करायची आपल्या स्क्रीनवरती नंबर दिले दिसेलच, त्या नंबरवर तुम्ही स्क्रीनशॉट काढा कोणता कलर पाहिजे. दोन्ही कलर एक से बढ़कर एक, दोन्ही पण कलर खूप छान मस्त आहे. आणि साडीचा पदर, साडीचा कलर वगैरे सगळं काही तुम्हाला दाखवणार आहे. आणि पदर पण खूप छान आहे.
पदर तर खूप छान आहे आणि क्वालिटी पण कपड्याची एक नंबर आहे, कारण याच्यात भरपूर क्वालिटी आलेली आहे, पण क्वालिटी छान आणलेली आहे आम्ही क्वालिटी, कारण क्वालिटीवरच कपडा छान दिसतो. हलक्या क्वालिटीचा कपडा खास नाही दिसत, त्याच्यामुळं मी आणतानाच क्वालिटी एक नंबर आणते, कारण कपडा मेन आहे, कपडा छान असला पाहिजे साडीचा.
हम्म. आणि हे बघा मध्ये ना असे ना सगळे काही, अ, ह्या बुट्ट्या आहेत फुलांच्या.
कपड्याला शाईन पण भरपूर आहे.
हम्म, घातल्यानंतर खूप छान दिसणार आहे.
आणि भरपूर ताईंची रिक्वेस्ट होती का नारायणपेठ साडी आणा ताई, आणा ताई, तर आज आणलेली आहे फायनली.
आणि हे बघा संपूर्ण छान आहे. या, हे पण आहे पीस, दोन्ही पण कलर तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि हे बघा कपडा एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे फुगणारा नाहीये.
बिलकुल असा फुगणारा नाही, एकदम चापून चुपून आणि इतकी सुंदर पैठणीसारखी साडी दिसणार आहे.
हो हे बघा मस्त आहे.
आणि कलर तर खूप सुंदर आहे, दोन्ही पण कलर खूप छान आहे.
आणि हे ब्लाऊज पीस पण किती छान आलंय.
ब्लाऊज पीस तर पाहिलं किती सुंदर आलंय,
घात ब्लाऊज पीस, अ, शिवल्यानंतर खूप छान साडी दिसणार आहे.
साडीच एक नंबर आहे.
आणि ट्रेंडिंग साडी आहे नारायणपेठ साडी, आत्ताच मार्केटमध्ये आलेली आहे, आपल्या कलेक्शनमध्ये पण ॲड झालेली आहे. ज्या त्यांना हवी असेल त्यांनी घ्या. साडीची प्राइस फक्त किती मम्मी?
नऊशे.
साडीची फाई प्राइस फक्त नऊशे रुपये. नऊशे रुपयामध्ये तुम्हाला नारायणपेठ साडी भेटते, ते पण एकदम छान कपडा वगैरे सॉफ्ट म्हणजे खूप मस्त आहे. आणि
क्वालिटी खूप छान आहे, कारण आधी साडी आली होती पण त्याची क्वालिटी हलकी होती, आम्ही रिटर्न केली, त्याच्यामुळे तुम्हाला काही ती दाखवली नाही याच्या आधी बी. पण आता क्वालिटी आम्ही एक नंबर आणलेली आहे, त्याच्यामुळं ते तुम्ही असा विचार करू नका का कपडा कसा आहे काय, इतका सुंदर कपडा आहे.
तर हा एक कलर तुम्हाला ओपन करून दाखवलास, तर त्याचबरोबर आणखी हाही एक कलर आहे, तो पण खूप छान दिसणार आहे घातल्यानंतर. तर तो पण तुम्हाला एक ओपन करून दाखवते साडी. हे बघा,
हिचं बी कॉम्बिनेशन खूप छान आहे, दोन्ही कलर इतके छान आले, दोन्ही पण खूप जा चालतंय आता सध्या. तर
हे बघा
पदर खूप सुंदर आहे हिचा पण.
पदराची डिझाईन खूप मस्त आहे.
आणि यावरती पण मध्ये ना बुट्टे आलेले आहे आणि काठ पण खूप सुंदर आहे ना, असे मस्त असे रेखीव काठ याचे. हे बघा,
कारण नारायणपेठमध्ये क्वालिटी भरपूर काही काही आलेले आहे, पण काही कपडा आहे ना खूप असा विरलेल्यासारखा दिसतो आणि खूप हलका वाटतो.
हलका येतो.
त्याच्यामुळं माझ्या कपड्या म्हणजे माल आला होता, मी डायरेक्ट रिटर्न केला, मला चालणार नाही म्हटलं हा कपडा.
तसं हा कापड खूप मस्त आहे.
आणि आता एक याला आधी बोलवलं होतं, पण आता लेट झालाय, कारण फक्त कपड्यामुळं, कारण क्वालिटी मला चांगली पाहिजे होती, त्याच्यामुळे आता क्वालिटी एक नंबर आणली.
म्हणजे डुप्लिकेट पण नारायणपेठ साडी निघाली ना.
हो, डुप्लिकेट पण नारायणपेठ साडी आहे.
आणि हे बघा, ब्लाऊज पीसीचा पण खूप छान आहे. आणि हे असं आपल्या बाहीला येईल काठ. आणि हे ब्लाऊज पीस पण छान आहे ना.
ब्लाऊज पीसचा कपडा पण एक नंबर आहे.
तर नारायणपेठमध्ये तुम्हाला म्हणजे आमच्याकडे स्टॉक पण अवेलेबल आहे. ज्या ताईंना घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअप
भरपूर स्टॉक आहे, त्याच्यामुळे ज्या ताईंना घ्यायची असेल त्यांनी ऑर्डर करा.
पटपट ऑर्डर करा.
आणि तुमच्यापर्यंत आल्यानंतर मी तुम्हाला एक नंबर आवडणार आहे याची फुल गॅरंटी.
आणि ज्या ताईंच्या साड्या आहे ना, काही ताईंच्या साड्या पोहोचल्या नाही तर येऊन जातील. थोडं ते पोस्टाचं आहे ना म्हणजे मागे पुढे होते, कारण तर रक्षाबंधन सण आला ना, खूप कुरिअर आहे त्यामुळे. पण सगळ्या ताईंच्या साड्या घरपोच येणार आहे, कारण आम्ही पण भरपूर कुरिअर केलेले आहे. सगळ्या काही ऑर्डर दिले ते आपण.
साडी प साडी प्रत्येक ताईची येणार आहे. आणि साडी फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे का एक दोन दिवस, दोन तीन दिवस, कारण आता पोस्टात आहे ना थोडं त्या मशीनला पण प्रॉब्लेम आलता, त्याच्यामुळे आता काही ताईंना थोड्या साड्या लेट येऊ राहिल्या आहे, त्याच्यामुळे सॉरी, पण साड्या येऊन जातील.
चला, हे भरपूर कलर आहे, तर तुम्हाला कोणता कलर आवडतो त्याचा म्हणजे दोन कलर आहे, भरपूर त्यामध्ये पॅटर्न आहे. तर कोणता कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट काढा दोन्हीपैकी आणि ती तुम्हाला साडी तुम्हाला येईल. नऊशे रुपये प्राईस आहे नारायणपेठ साडीची.
तुम्हाला जी साडी ऑर्डर करायची तिचा स्क्रीनशॉट घ्या आणि फोटो पाठवा.
आणि आता मागे पण मी ना डेली यूज साड्या डेली यूज साड्यांमध्ये ना बांधणी पॅटर्न आणलेला होता बांधणीचा. तर बांधणी पॅटर्न पॅटर्नच्या साड्या सगळ्या ताईंना आवडल्या, तर त्यामध्ये डिझाईन वेगळी घेऊन आली आहे. कलर पण खूप छान आहे यामध्ये पण. तर हे बघा, तर हा पहिला कलर आहे. तर एक साडी ओपन पण करून दाखवते तुम्हाला. आणि यामध्ये कलर पण आहे. तर
सूत पण खूप छान आहे. मी पण एक काढलेली आहे आणि घातलेली पण आहे आज तुमच्या
हा सूत एकदम असा मऊ आहे. हे बघा, मम्मीच्या मम्मीने घातलेलीच आहे. आणि ह्यात ह्याच म्हणजे डिझाईन वेगळी आहे,
या पॅटर्न मध्येच आहे, फक्त डिझाईन अलग आहे, नाही तर पॅटर्न एकच आहे.
कपडा वगैरे सारखाच आहे आणि छान दिसते मम्मीला,
खूप सुंदर आहे आणि घातल्यानंतर असं वाटतं का दिवसभर साडी काढूच नाही, कारण जड साड्या आहे ना जास्त करून अंगावर असं वाटतं कधी काढू आणि कधी गाऊन घालू असं वाटतं. पण हे साडी अंगावर आहे का नाही, गाऊनपेक्षा पण हलकी आणि खूप सुंदर वाटले आणि सूत तर खूप मऊ आहे आणि खूप छान आहे, खूप छान दिसते.
छान दिसते. लाल लालच कलर घेतलाय माझ्या मम्मीने.
मला तर खूप आवडली आहे.
हे बघा, बांधणी साडीचा हा पदर आहे आणि पदराची डिझाईन पण खूप छान आहे आणि ही बांधणीची डिझाईन भारी आली ना आता.
डिझाईन छान आली.
आणि आता ना खूप छान छान बांधणीच्या साड्या येऊ राहिल्या मार्केटमध्ये आणि तुमच्या सगळ्यांसाठी पण मी आपल्या कलेक्शनमध्ये नवीन नवीन ऍड करते साड्या.
हो. आणि आणि ही साडी आपण रोजची घरात जरी वापरली तरी खूप सुंदर दिसणार आहे, कारण इतकी हलकी फुलकी आहे का माणूस हौशीने घालणार आहे.
हम्म काठ तर खूप छान आहे, काठ पण मस्त आहे त्याची ना.
आणि बाहेर जायला सुद्धा ती इतकी शायनिंग आहे का मी सुद्धा आता याच्यावर बाहेर बाजारात वगैरे जाणार आहे, कारण मी पण घातलेली आहे आणि मला खूप आवडले.
छोट्या मोठ्या कार्यक्रमांना पण घालू शकतो ना.
हो,
आणि हे बघा ब्लाऊज पीस याचा, ब्लाऊज पीसची पण डिझाईन भारी आहे.
माझं ब्लाऊज शिवायला टाकलेलं आहे, भेटले नाही अजून, त्याच्यामुळे दुसरं वेअर केलेलं आहे.
तिला घाई जास्त असते लाल साड्या म्हटल्या की तिने लगेच वेअर केली. आज मंगळवार आहे ना, मंगळवारच्या दिवशी लाल घालते, घालून घेतली.
मंगळवारच्या दिवशी माझी लाल साडी दिसणार तुम्हाला, कारण थोडंसं आहे काही शास्त्र.
आणि हे बघा, तर हे ना कॅटलॉग पीस आहे हा. तर हा लाल कलर मध्ये ह्या डिझाईन मध्ये हा एकच पीस आहे, पोत आहे ना या साड्यांसारखाच आहे. हे बघा डिझाईन खूप छान मस्त आहे. आणि तुम्हाला थोडीशी ओपन करून दाखवते, पूर्ण नाही ओपन करत कारण फिनिशिंग बिघडते ना साड्यांची. हे बघा खूप मस्त आहे,
खूप छान आहे.
मस्त.
दाखव ना, दाखव, काही नाही दाखव. बघा सूत खोलल्यानंतर सूत कळतं.
तर हा पदर आणि संपूर्ण अशी मध्ये ना छान अशी डिझाईन आहे.
ही पण डिझाईन खूप सुंदर आहे.
हम्म त्या पोतामध्येच आहे, फक्त हा वेगळा पीस आलेला आहे.
सूत एकच आहे, कपड्याचं सूत एकच आहे, फक्त डिझाईन अलग अलग आहे.
आणि काठ पण खूप सुंदर आहे बघा ह्या साडीचे.
तुम्हाला जी डिझाईन आवडेल तिचा स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा.
हा, जी साडी आवडेल त्याचा फर्स्ट स्क्रीनशॉट काढा. तुम्हाला आम्ही सगळ्या सगळ्या साड्या दाखवते, भरपूर साड्या आहे आपल्या कलेक्शनमध्ये, पण व्हिडिओ पण खूप मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला सेकंड पार्ट पण घेऊन येणार आहे. आणि हे बघा ब्लाऊज पीस पण खूप छान आहे याचा, मस्त अशी फुलांचे डिझाईन आणि याचे पण काठ खूप मस्त दिसतात, तसेच चमकत आहे बघा काठ पण. हे बघा
माझ्या अंगावर लाल साडी छान दिसते.
छान दिसते लाल साडी, खूप छान आहे डिझाईन पण आणि कापड पण खूप सॉफ्ट आहे. तर हा लाल कलर, याचा पण स्क्रीनशॉट काढा ज्या ताईंना पाहिजे.
कपडा बघा, कपडा खूप छान आहे.
आणि जी साडी मी तुम्हाला बांधणी साडी ओपन करून दाखवली ना त्यामध्ये पण कलर आहे. आता तुम्हाला जो कलर आवडेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा. हे बघा तो एक कलर दाखवला हा, त्यामध्ये दुसरा कलर आहे, तो पण कलर खूप छान मस्त दिसतो घातल्यानंतर. सगळेच कलर खूप मस्त आहे बांधणी पॅटर्नमध्ये. आणि हा पण कलर खूप छान आहे, हा तर माझा फेवरेट कलर आहे. हे बघा खूप मस्त आहे ना, सगळे कलर खरंच एक से बढ़कर एक एक आले बांधणी कलर.
भरपूर काहींना मरून कलर पाहिजे होता, तर त्यांच्यासाठी मरून कलर पण आलेला आहे.
आणि पटकन स्क्रीनशॉट काढा आणि लगेच व्हॉट्सअपवर पाठवा.
आणि आणि या आणि या साडीची प्राइस आहे सहाशे पन्नास रुपये फक्त, फ्री शिपिंग.
सहाशे पन्नास मध्ये तुम्हाला खूप छान साडी भेटते.
आणि खूप सुंदर साडी आहे.
आणि हे एक दोन पीस घेऊन आलेली आहे, खूप छान आहे आणि याचे काठ तर खूप सुंदर आहे. मला तर काठ खूप जास्त आवडले.
पॅटर्न पण एक नंबर आहे.
हम्म. हे बघा, दोन साड्या आहे, तर तुम्हाला ओपन करून पण दाखवते.
एक साडी तुम्हाला ओपन करून पण यातल्या बी साड्या जर तुम्हाला हव्या असेल तर त्या पण मिळून जातील.
आता रक्षाबंधन येते त्याच्यासाठी, हरतालिका रक्षाबंधन त्यासाठी तुम्ही घालू शकतो. आपण पूजेसाठी घालतो ना नवीन साडी हरतालिकेच्या दिवशी, गणपतीत, महालक्ष्मींमध्ये. हे बघा काठ किती सुंदर आहे आणि गोल्डन,
साडीला गोंडे आले आणि खूप छान लेस, साडीला लेस खूप छान आलेली आहे.
हो लेस भारी आहे. आणि अशा लेस आहे ना आपण म्हणजे साड्या घेतो आणि लावून घेतो, पण आता साडी सोबतच आली आहे आणि गोल्डन कलरची साडी आहे आणि गोल्डन कलर लवकर भेटत नाही.
खूप ताईंना गोल्डन कलर आवडतो आणि गोल्डन कलर लवकर भेटत नाही.
हे बघा मस्त आहे आणि मध्ये पण अशा डिझाईन आहे मस्त आणि
आणि सूत याचा पण सूत खूप छान आहे.
हा असा मऊ मऊ आहे मध्ये
सिल्क सिल्क सूत आहे याचं, ते पण असं आपण चुकून जर घातली तर एक नंबर साडी दिसणार आहे.
आणि गोल्डन कलर खूप छान दिसतो. आणि हे आपण असं कार्यक्रमात लग्नामध्ये पण घालू शकतो, खूप भारी लुक करतील आपल्याला, साऊथ लुक.
हो.
हे बघा.
आणि आता गौरी गणपतीला जर घातल्या तर खूपच सुंदर दिसतील, कारण हे पॅटर्न खास गौरी गणपतीसाठी आणलेलं आहे, महालक्ष्मीसाठी आणलेलं आहे. कारण जेव्हा आपण ह्या महालक्ष्मीला घालू तेव्हा महालक्ष्मीचं रूप नुसतं असं बघावं असं दिसत राहील नुसतं लुक. त्याच्यामुळं कारण हा कलर म्हणजे इतका उठवदार आणि इतका सुंदर आहे, त्याच्यामुळे आम्ही गोल्डन कलर मागितला आहे. कारण हे दोन कलर खास देवींना सेम साड्या लागत्या, फक्त कलर वेगळे लागतात, त्याच्यामुळे दोन कलर आणलेले. ज्या ताईंना देवींसाठी घ्यायचे असेल त्यांनी स्क्रीनशॉट पण काढा आणि आपल्या स्वतःसाठी पण घ्यायचे असेल तर त्यांनी पण खूप सुंदर आहे. तर आम्ही देवींच्या साड्या आम्ही स्वतः पण वापरतो.
आणि त्याचं हे ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस पण छान आहे ना, साऊथ लुक करायला भारी साडी ना.
साऊथ लुक करायला एक नंबर आहे आणि भेटत नाही, जेव्हा पाहिजे आपल्याला तेव्हा भेटत नाही.
काठ तर खूप सुंदर आहे. हे बघ काठ तर भारी आहे ना.
काठ पण छान आहे, मला काठ पण खूप आवडले त्याचेवाले, काठ पण खूप छान आहे. आणि ही साडी आम्ही दाखवली होती, म्हणजे माझी लहान बहीण आहे ती आली होती, तिला म्हटले साडी बघ ना किती छान आहे, केवढ्याची असेल, तर ती मला बोलली अडीच तीन हजाराची पुढचीच साडी आहे. मग मी तिला सांगितलं का याची प्राइस फक्त नऊशे रुपये, तिच्यासाठी पण आणि तुमच्यासाठी पण फक्त नऊशे रुपये.
नऊशे रुपयामध्ये तुम्हाला छान अशी साडी भेटते आणि खूप मस्त साडी, आम्हाला तर खूप जास्त आवडल्या या साड्या.
कारण किमतीच्या मानाने साडी खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटी पण छान आहे.
हम्म.
आता तुम्ही बघा घडी याची, बघा घडी अशी किती सॉफ्ट घडी होती बघा.
बघा,
एकदम बारीक घडी होते. तर जी साडी ओपन ओपन करून दाखवली होती त्यातलाच हा कलर आहे.
एक नंबर साडी आहे, त्यातलाच कलर आहे, फक्त ती ओपन केली, ही ओपन नाही केली तर ह्या कलरचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या.
हा,
सेम साडी आहे, फक्त कलर
जो कलर आवडेल तो. तर किंमत किती आहे? नऊशे रुपये.
फक्त नऊशे रुपये, फ्री शिपिंग.
नऊशे रुपये मध्ये तुम्हाला खूप छान साडी भेटते. नक्की स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर करा. तर ह्या दोनच पीस आहे, ज्या ताईंना पाहिजे त्यांनी पटपट पटकन स्क्रीनशॉट काढा.
ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठी पण बोलून घेऊ, पण आता आम्ही खास गौरी गणपतीसाठी दोन पीस बोलवले.
हा, दोन पीस मागवलेले. चला तर मी ना आता मार्ग मागे ना एक आपली डिझायनर साडी आणलेली होती. तर डिझायनर ब्लाऊजवाली आणि साडी प्लेन ब्लाऊज डिझायनर, तर सगळ्या ताईंना आवडलं होत्या, भरपूर मागणी होती, सगळा स्टॉक संपला होता तेव्हा पण आता पण घेऊन आली आहे. तर ब्लाऊजमध्ये थोडीशी वेगळी डिझाईन आहे. तर तेव्हा त्यावरती मोती आले होते ना, मोतीवर पण मस्त वाटायचं.
दोन मिनिटं राहू दे, असंच काय असं
तर आता हँडवर्क आलेली आहे. ज्या ताईंना म्हणजे हे बघा, हे धागे आहे ना, हे धाग्याने हे हँडवर्क केलेले आहे आणि बाकीची वर्क आहे दोऱ्यांनी केलेले.
वर्क केलेली ती
हे दोऱ्यांचं आहे, जे सफेद दिसते ना ते दोऱ्यांनी केलेले, सफेद दोऱ्याची वर्क आहे. आणि पूर्णपणे साडी असा हा कलर तर भरपूर ताईंना पाहिजे होता, भरपूर ताईंना तेव्हा नाही म्हटलं, पण आता आमच्याकडे आहे. ज्या ताईंना हवं आहे ना,
ज्या ताईंना भेटला नाही त्यांच्यासाठी खास आणलेला आहे.
ज्या ताईंना हवी आहे ना त्यांनी नक्की स्क्रीनशॉट काढा. हे बघा, आता हे यामध्ये दोन तीन कलर आहे ना,
हो, ही खो एक मिनिट तुम्हाला खोलून पण दाखवू प्रियंका, म्हणजे तुम्हाला पण.
नाही या कलर मध्ये आहे ना कलर असं.
हो, कलर आहे, दाखव ना कलर. हा खोलून बघा, सूत तुम्हाला पण म्हणजे कसं आहे बघितल्याशिवाय. हा, सूत एक नंबर आहे याचा पण.
आणि ही या साडीला आहे ना पदरला आहे ना हे आलेले गो मस्त अशी ना लेस आहे अशी गोंड्यांची, ती पण खूप छान दिसेल घातल्यानंतर. आणि कप कापडा एकदम कप कपडा एकदम सॉफ्ट आहे. मी वे म्हणजे शॉर्ट करण्यासाठी वेअर केली होती ना, खूप छान वाटायची, म्हणजे अंगावरती अशी एकदम हलकी फुलकी. हे बघा, आणि असा कलर पण खूप छान मस्त आहे,
तुम्हाला ओपन करताना पण कळत असेल का किती सॉफ्ट साडी आहे.
खूप छान आहे. आणि त्याचा ब्लाऊज पीस
मागच्या साड्या बी आपल्या काही स्टॉक राहिला नव्हता, त्याच्यामुळे आता भरपूर ताईंना भेटली नाही या कलरची साडी, त्याच्यामुळे परत बोलवली आहे.
हे बघा, हे बाहीला येतं आणि हे मध्ये मध्ये असं डिझाईन आहे बघा.
मध्ये असे डिझाईन पण आहे त्याला, छान आहे ना.
ब्लाऊज पीस पण छान आहे.
ब्लाऊज पीस पण छान आहे प्रियंका ना.
हम्म. तर हे सगळं का बाहेर येतं, तुम्ही बघितलं असेल, मी घातलेलं होतं एक डिझायनर ब्लाऊजवाला असं येतं ते, तर घातलं एक शॉर्ट येईल तर नक्की बघा शॉर्ट पण. आणि ज्या त्यांना आवडेल त्यांनी तुमच्या फॅमिलीला जास्तीत जास्त शेअर करा. आणि यामध्ये पण कलर खूप छान आहे आणि खूप सारे घेऊन आली मी आपल्याकडे. आणि एक एक से बढ़कर एक कलर आहे डिझायनर साडीमध्ये. आणि जो कलर मी ओपन करून दाखवला ना त्यामध्ये पण दोन तीन पीस आहे. जो कलर जो कलर ज्या ताईंना पाहिजे त्यांनी त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. तर हे बघा,
आणि भरपूर ताईंच्या कमेंट आलेल्या आहे का ताई साड्या खूप सगळ्याच साड्या छान आहे असं वाटतं, कोणती घेऊ आणि कोणती नको, कारण सगळ्याच साड्या आवडलेल्या आहेत.
हे बघा, त्यामध्ये हा एक कलर आहे आणि कलर सगळेच खूप छान आहे. सगळे कलर सगळ्या ताईंना आवडणार आहे. जो ताईंना जो कलर पाहिजे असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा. हे बघा, यामध्ये हा पहिला कलर आणि तुम्हाला मी कॅरीबॅगमध्ये दा-, काढून दाखवते, कारण कधी कधी कलर कळत नाही बॅगमध्ये असल्यानंतर. हे बघा, हा दुसरा कलर आहे यामध्ये.
आणि हा तुम्हाला खोलून दाखवला तोच कलर आहे.
हां हां यामध्ये आमच्याकडे दोन तीन, हो हे बघा, हे सगळे त्यामध्ये कलर आहे.
भरपूर कलर आहे याच्यातले पण आलेले, ज्या ताईंना पाहिजे त्यांना मिळून जाईल. हा कलर बघा किती सुंदर आहे,
हां, हा आहे ना, मी बड्डेला घातले होते त्याच्यामध्ये आहे ना, बड्डेला घातली होती मी, तो किती छान दिसायची ती साडी आणि फोटो वगैरे पण खूप छान आली या कलरच्या साडीवरती.
खूप छान आहे. हा हा लय छान दिसते.
तो पण कलर आहे डिझायनर ब्लाऊजमध्ये, खूप छान दिसेल घातल्यानंतर. आणि जे पहिले दाखवलं त्यामध्ये हे दोन कलर आहे. आता आपण काय करतो, रक्षाबंधन असले की बहिणी बहिणी सेम सेम साड्या घेतो ना, तर सेम सेम पण कलर आहे आपल्याकडे. ज्या बहिणींना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा.
गणपतीचे म्हणजे असे डेकोरेशन वगैरे असतात तिथं पण भरपूर ताई सेम साड्या घालता.
हे बघा, भरपूर कलर आहे आणि हा पण कलर खूप छान दिसेल घातल्यानंतर. मावशीने अशाच कलरची घेतली आहे ना.
हा मावशीने अशाच कलर, जया मावशीने अशाच कलरची घेतली आहे.
हे आपले सगळे काही डिझायनर साडीमध्ये कलर दाखवले आणि भरपूर काही व्हरायटी आहे, ते तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल. भरपूर कलेक्शन बघायचं आहे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आणखी खूप छान मस्त कलेक्शन आहे.
भरपूर स्टॉक येणार आहे आणि भरपूर सुंदर साड्या राहणार आहे.
आणि नारायणपेठ साडी, डिझायनर साडी, तुम्हाला जी कटवर्कच्या ती साडी दाखवली एक मी गोल्डन साडी, कोणती साडी पाहिजे नक्की त्याचा स्क्रीनशॉट काढा. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्या नंबरला तुम्ही फोटो सेंड करा आणि तुम्हाला फोटो वगैरे पण येईल साडीचे आणि तुमची साडी पण लवकरात लवकर आम्ही पोहोच करण्याचा प्रयत्न करू. तर आमच्याकडून प्रयत्न असतात, पण कुरिअरमध्ये कधी कधी थोडासा मागे पुढे होत असतो, कारण कधी सण येतो, श्रावण महिना म्हटलं की भरपूर सण सुट्ट्या वगैरे असल्या की मी कुरिअरला थोडासा मागे पुढे होतो.
थोडा उशीर होऊन जातो.
पण सगळ्या त्यांच्या साड्या घरपोच येणार आहे, तुमचा आमचा विश्वास आहे. तर सगळ्या त्यांचा खूप विश्वास आहे आणि नाही आली तर कॉल करणं हे साहजिकच आहे, पण सगळ्या त्यांच्या साड्या पोहोच होणारच आहे सगळ्या त्यांच्या. तर चला मग, कशा वाटल्या साड्या, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला ना व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.